Abhi in the mix, mix, mix.
DJ Satish in the mix, in the mix, in the mix. DJ Satish in the mix, in the mix, in the mix.
Abhi in the mix.
त्यागमूर्ती रमाई जयंती उत्साहात साजरी, भव्य दिव्य मिरवणूक संपन्न. मुरुम, तारीख 7. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी रमाबाई भीमराव आंबेडकर यांची 127वी जयंती मुरुम शहरात उत्साहात संपन्न झाला. शहरातील डॉक्टर आंबेडकर शहर वाचनालय समोर माता रमाई जयंती उत्सव मंडळाच्या वतीने आयोजित भव्य दिव्य मिरवणुकीचे मुरुम पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांच्या हस्ते प्रतिमेला पूजन करून अभिवादन करण्यात आला. रथातून भव्य दिव्य मिरवणूक संपन्न. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचे रथातून विद्युत रोषणाईने सजवून भव्य दिव्य मिरवणूक मुरुम शहरातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, महात्मा बसवेश्वर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे भव्य दिव्य मिरवणूक संपन्न झाला.
मिरवणुकीचे माता रमाई चौकात सांगता संपन्न झाला. यावेळी पारंपरिक वाद्य हलगी लेझिमच्या तालावर व विविध सांस्कृतिक गाण्यावर नृत्य सादरीकरण करत भव्यदिव्य मिरवणूक सोहळा थाटात पार पडला. त्यागमूर्ती माता रमाई यांची आज जयंती. 7 फेब्रुवारी 1898 मध्ये वंदनगाव येथे त्यांचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला. त्या काळात बालविवाह प्रथा असल्याने वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह अत्यंत साध्या पद्धतीने बाबासाहेबांसोबत पार पडला. वंचिताच्या हक्कासाठी लढणाऱ्या बाबासाहेबांच्या पाठीशी त्या आजन्म खंबीरपणे पाठीशी उभ्या राहिल्या. बाबासाहेबांची प्रेरणा, स्फूर्ती आणि लढण्याची उर्मी रमाईचा त्यागच होता. ज्यावेळी बाबासाहेब अस्पृश्यांच्या न्यायासाठी दिवसरात्र एक करून लढत होते, त्यावेळी रमाईने कोणतीही तक्रार न करता अत्यंत कष्टाने संसाराचा गाडा एकटीने हाकत बाबासाहेबांना नेहमी प्रोत्साहन दिले. कष्ट, त्याग, संघर्ष, मातृत्व, प्रेम हे सर्व आपल्या पत्नीमध्ये मिळणे हे बाबासाहेबांचे भाग्यच. बाबासाहेबांचे सुद्धा रमाबाईवर निस्सीम प्रेम होते. त्यांच्यातील प्रेम, आदर आणि सामंजस्य म्हणजेच एक आदर्शच. जयंतीनिमित्त मिरवणुकीदरम्यान महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयंतीच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक अण्णाराव कांबळे, झुंबर बनसोडे, सूरज कांबळे, रामसागर, प्रणीत गायकवाड, पोपट गायकवाड, सिद्धांत सोनवणे, प्रजित कांबळे, आनंद कांबळे, प्रदीप गायकवाड, रेवण गायकवाड, अभिषेक कांबळे, सूरज गायकवाड, अजिंक्य कांबळे, दयानंद गायकवाड, वैभव गायकवाड, सुंदर गायकवाड, तुषार कांबळे, संतोष कांबळे, महेंद्र कांबळे, विठ्ठल कांबळे, अभिजित गायकवाड, राष्ट्रजित कांबळे आदींनी परिश्रम घेतला.
हो, तुला हात उभर. अरे बाबासाहेब.
माझ्या भीमाच्या कृपेनं गळ्यात सोन्याचं लाकीट, माझ्या भीमाच्या कृपेनं गळ्यात सोन्याचं लाकीट, माझ्या भीमाच्या कृपेनं गळ्यात सोन्याचं लाकीट, माझ्या भीमाच्या कृपेनं गळ्यात सोन्याचं लाकीट.
यांच्या हस्ते माता रमाई यांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न केले गेले आणि यानंतर जेटी लिमये युवा विचार मंच यांच्या वतीनं सुद्धा साम टीव्हीचे पत्रकार विश्वभूषण लिमये यांच्या हस्ते सुद्धा या ठिकाणी माता रमाई यांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न होणार आहे. सर्वांना विनंती आहे की एक साईडला आपण गाड्या जाण्यासाठी रोड सोडायचा आहे. अतिशय या अर्थानं तर रमाई समस्त या देशातल्या 140 कोटी पैकी जवळपास 80 कोटी बहुजन समाजाची आई आहे. कारण ज्या बापानं जे संविधान दिलेलं आहे आणि ज्या बापानं या संविधानामध्ये आरक्षणाची तरतूद केलेली आहे, या आरक्षणाच्या तरतुदीचा फायदा घेणारे पडद्याआडून भरपूर आहेत, परंतु खऱ्या अर्थानं आपण त्यांचे